मॅडम, मला हे सांगा की आता समजा बऱ्याच घरांमध्ये स्त्रिया नाही कमवत, फक्त पुरुषच कमवतात. मग त्या पुरुषावरती काय काय Burdens येतात?
पुरुषांवरती फायनान्शियल Burdens खूप येतात. सोसायटल प्रेशर असतो, त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक पर्सनच्या एक्सपेक्टेशन फुलफिल करायचे आहेत. याच्यामध्ये तो स्वतःकडे कॉन्सन्ट्रेट करत नाही, स्वतः कधी ब्रँडेड वस्तू घेणार नाही, स्वतःच्या नीड्स तो कॉम्प्रोमाइज करतो, बट आधी फुलफिल आपल्या वाईफच्या करतो, मुलांच्या करतो. सो इकडे काय होतं की जसं म्हणतात की संसाराची दोन चाकं स्त्री आणि पुरुष असतात, बरोबर?
बरोबर.
That doesn't मीन की फायनान्शियल बर्डन फक्त पुरुषानेच घेऊन जायचंय. मला वाटतं की प्रत्येक स्त्रीने तोही थोडासा हातभार लावलाच पाहिजे. मोस्ट प्रोबेबली आता बऱ्याचशा स्त्रिया लावतात, बट काही ठिकाणी असंही आहे की अजून नाही.
नाही.
तर मला असं वाटतं की पुरुष खूप जास्ती सफर होतात फायनान्शियल लेवलला.
राईट.
जरी दुखत दुखत असलं, मी जरी आजारी आहे तरी मला कामावर जायचंय, कारण की मंथ एंडला मला पूर्ण सॅलरी हवी, पूर्ण दिवस भरले तर सॅलरी येणार, तेव्हा मला मंथ स्टार्टिंगला EMI fulfil करता येतील.
EMI साठी.
सो त्यामुळे निग्लेक्ट केलं जातं. मग शारीरिक, मानसिक आणि भावनिक तिन्ही गोष्टींमध्ये पुरुष सफर होतो.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.